नमस्कार. औरंगजेबाची कबर आता राज्यातल्या विरोधी पक्षांच्या बोकांडी बसायला लागलेली आहे. ही कबर तोडली जाऊ नये म्हणून सगळ्यात जास्त विलाप जर कोण करत असेल तर महाराष्ट्रातील विरोधी पक्ष आहेत. असे विरोधी पक्ष जे मुस्लिम अनुनयाची भूमिका घेतात त्यांना असं वाटतंय की औरंगजेबाची कबर ही तोडली जाऊ नये. पण आज राज्याची परिस्थिती अशी आहे की जी सर्वसामान्य जनता आहे तिला असं वाटतंय की महाराष्ट्रात औरंगजेबाची इतकी मोठी कबर असणं हे महाराष्ट्रासाठी लांछनास्पद आहे. ही जनता जिने महायुतीला प्रचंड बहुमत मिळवून दिलेलं आहे आणि विरोधी पक्षांना त्यांच्या मुस्लिम अनुनयाच्या भूमिकेमुळे नो मोअर करून टाकलेलं आहे आणि आज त्याच जनतेच्या मनात आहे की महाराष्ट्रात औरंगजेबाची इतकी मोठी कबर कशाला. छावा चित्रपट येतो आणि त्या छावा चित्रपटात सगळं काही खरं दाखवलं जातं. असं म्हणतात की हा चित्रपट कादंबरीवर आधारित आहे आणि त्यामुळे काही ऐतिहासिक तथ्य त्याच्यात नाही आहे. पण या चित्रपटातला सगळ्यात महत्वाचा सीन तो म्हणजे औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचे केलेले हाल हाल आणि असे हाल हाल करून त्यांना दिलेला मृत्यू. हा जो प्रसंग आहे हा प्रसंग अतिशय महत्वाचा प्रसंग आणि तो या चित्रपटात दाखवला गेला. आतापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांबद्दल मालिका आल्या, अन्य काही नाटकं आली, पण त्यामध्ये संभाजी महाराजांचे जे हाल झाले आणि ज्या प्रकारे त्यांना मृत्यूदंड देण्यात आला ते टाळलं होतं दाखवणं. का? कारण एक विशिष्ट समुदाय त्यामुळे नाराज होईल. पण या चित्रपटात ते दाखवलं गेलं आणि औरंगजेबाचं खरं स्वरूप हे लोकांना दिसलं. मित्रांनो, शाळेच्या इतिहासामध्ये हे काही नाहीये, पण त्यामुळे काही बिघडलं नाही. एका चित्रपटाने ते काम केलं आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या अगदी देशातल्या जनतेमध्ये औरंगजेबाबद्दल असंतोष निर्माण झाला. जे फॅक्ट होतं ते दाखवलं गेलं आणि औरंग्याचा क्रूर चेहरा लोकांसमोर आला. अशा वेळेस प्रत्येकाला हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे की इतका क्रूर माणूस हा ज्याने आमच्या राजाला हलाल करून मारलं, त्याची कबर इतकी मोठी का? आजपर्यंत औरंगजेबाची कबर अगदी व्यवस्थित वाढत होती. त्याच्या बाहेर संगमरवरी जे काही लावलं होतं, तिथे पूजा अर्चा होत होती. लोकांचं लक्ष नव्हतं मित्रांनो, लोकांचं लक्ष नव्हतं. आणि त्याचा फायदा घेऊन हा औरंग्या क्रूर शासकापासून सुफी संत कधी झाला हे लोकांनाच कळलं नाही. पण एक चित्रपट आला आणि त्या औरंग्याचं खरं स्वरूप लोकांसमोर आलं. जनमत औरंग्याच्या विरोधात उभं राहिलं आणि त्यामुळे महाराष्ट्रात औरंग्याची कबर नको हे आता लोक म्हणू लागले. अर्थात जनमताच्या विरोधात सरकारला जाता येत नाही, कारण लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये जनमत फार महत्वाचं असतं मित्रांनो. हे सगळं सेक्युलरच सांगतात ना. आणि मग जर लोकमत हे औरंग्याच्या विरोधात आहे तर ती कबर का तोडू नये? आणि तशी जर कबर तोडली गेली तर तो लोकमताचा आदर नाही का? म्हणूनच सरकार पातळीवर पण तसे प्रयत्न सुरू झाले. आणि हे प्रयत्न सुरू झाल्यावर अगदी स्वतःला सेक्युलर म्हणवणारे पटकन बिळातून बाहेर आले. खरं म्हणजे ही औरंग्याची पिलावळ आहे. औरंगाबादला संभाजीनगर म्हणणार नाही असं जे सांगतात ना, तिथपासून औरंग्याची कबर हटवली जाऊ नये, पाडली जाऊ नये असा विलाप करणारे, आणि दुसऱ्या बाजूला औरंग्याची कबर हा काही लोकांच्या आस्थेचा विषय आहे असा शोध लावणारे, हे सगळे या औरंग्याच्या पिलावळीत मोडतात. ते सगळे बिळातून बाहेर आले आणि आता विलाप करू लागलेले आहेत की नका हो, त्या औरंग्याची कबर पाडू नका, तो महान आहे, तो अमका आहे, तो तमका आहे. पण मित्रांनो, औरंग्या काय आहे हे लोकांना कळलेलं आहे, हे जनतेला कळलेलं आहे. आणि जनमताचा रेटा हा या कबर पाडण्याच्या बाजूने आहे. इथे खरी गंमत आहे मित्रांनो, जनमताच्या रेट्याला टाळून सरकारला बाजूला होता येणार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जर औरंग्याची कबर पडली तर उरले सुरलेलं सेक्युलरत्व जे या पिल्लावळीने जपून ठेवलेलं आहे तेही डगमळीत होणार आहे. आणि हे सगळं टाळण्यासाठी आता विलाप सुरू झालेला आहे. आता हा विलाप एका घराण्यातून होतोय, थोडे दिवस थांबा, तो आणखी काही लोकांमधूनही आपल्याला कळून येईल. का? कारण या औरंग्याची कबर या विरोधकांच्या बोकांडी बसलेले आणि ती बोकांडी बसणारच.
कारण आता सच्चा हिंदू हा जागा झालेला आहे. त्याहीपेक्षा सच्चा मराठा हा जागा झालेला आहे, जो छत्रपतींना, संभाजी महाराजांना आपलं मानतो, आम्ही त्यांचे वंशज आहे सांगतो, तो जागा झालेला आहे. आणि असे वंशज गप्प बसणारे नाही आहेत मित्र. महाराष्ट्रातला प्रत्येक जण हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा वंशज आहे. आणि त्याने का गप्प बसावं, का गप्प बसावं? तो जितका जागृत होणार तितकी या कबरीची शाश्वती संपणार आहे, संपणार आहे मित्रांनो. आणि हे विरोधकांच्या बोकांडी बसणार आहे. आणि म्हणून विरोधक सध्या अक्षरशः दायकुतीला आलेले आहेत. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.